कंदील सांग बरं मग कसं करायचं ते. सरपंचाला बी घेतलं बोलावून. सांग बरं आता, सांगतो आयुष्यमानी कसं करायचं ते.
पहा आता हिशोबाने करायला लागला आपल्याला, त्याला बी आपल्यावर संशय आला नाही पाहिजे. तसं काही भ्यायचं काम नाही, कारण पाहुणेवाला काही ते ओळखत नाही, त्यामुळे पाहुणेवाला काही शक घ्यायचं कामच नाही.
हो पण पाहुण्याला मग कसं त्याच्या घरी पाठवायचं का वावरात?
नाही घरी जर पाठवलं तर म्हणाल काय कोणा सांगितलं तुम्हाला, कोणा पत्ता दिला काय, असं गडबड होईल ना. ते जेव्हा दुपारी वावरात राहते का नाही, आपल्याला माहिती आहे आता ते कंटिन्यू वावरात राहतेच. आणि शामराव मामा बी नाही म्हणते दोन तीन दिवस, त्यामुळे टेन्शन नाही. ते वावरात असला की पाहुण्याला तिकडं मोटरसायकल घेऊन पाठवायचं. पाहुणे बाजूला मोटरसायकल तर आहेच, मोटरसायकलनं जाईल बस. मग त्याले ते दिसतेच ते तिथं दिसलं की त्याला चौकशी कराल का हो, कोणाचं वावर आहे काय. बोलता बोलता येईल त्याला सांगायचं आम्ही बा तिकडे चेलले पपई घेतलेली आहे दोघा तिघाची, पण ते गाडीची भरती काय झाली नाही, जराशी पाहिजे आम्हाला आणखी अर्जंट तिकडे पाठव नाही बा गाडी भरती करून. मग कोणाची आहे का बा इथं सांगायचं, माणसं आहे म्हणा आमच्याजवळ, पाहिजे असेल तर आम्ही तोडून घेतो याच्यातली बा पपई, तुला पैसे लग नगद देऊन देतो.
समजा मग ते जर द्यायला तयार झाला तर?
त्यांनी जर देतो म्हटलं तर आपला प्रश्नच मिटला. मग हे म्हणतील बा मी माणसं बोलावतो फोन लावून, मग हे आपल्याला फोन लावेल, आपण इकडून दोन तीन माणसं घेऊन जायचं, नवीन माणसं पाठवा तिकडं आणि झाबुले घेऊन जात तिथं.
काशा कधी आला? काय रे काशनाथ, काय म्हणत होता?
काही नाही, ते दुधा दुधासाठी आलतो. दूध दूध आहे का?
नाही रे भाऊ, ते होतं ते सगळं डेअरीवर पाठवून दिलं. आता दूध नाही, आता संध्याकाळी.
बरं बरं काय हरकत नाही. कोण आहे बा पाहुणा, काय मीटिंग आहे याची?
हे काशा बी त्याचा चला होय बरं, पाहिजा येले माहित नाही पडू देतात बरं. येले जर भनक लागली तर हे ब तिकडे बरोबर कान पि भरल त्याचे. बरं मग आता पुढं काय म्हणत होते कंदील आबाजी सांगा बरोबर ते आता.
त्यानं तसं जरी नाही दिलं तरी पण त्याला काय माहित का लालूच दाखवायची, म्हणजे बा मालकाला सांग बा पपया द्यायला आपल्याला, त्यातून कमिशन घेतो काहीतरी, त्याच्या शिल्लक सालक पपया द्या आम्हाला, कमिशन घे.
बरं चला मग लागा कामाले बरोबर. पाहुणे बा तुम्हाला समजलं ना बरोबर काय म्हटलं ते?
समजलं समजलं बरोबर समजलं मले. तुम्ही फक्त त्याचा वावर आणि ते माणूस दाखवा फक्त, मी बरोबर बोलतो त्याले. मग व्यापारी माणूस आहे ना मी, बरोबर त्याला कसं कशा पद्धतीने बोलायचं ते बरोबर बोलतो मी.
बरं ठीक आहे मग कंदील आबाजी दाखवतील तुम्हाला बरोबर, मग करा तुमच्या हिशोबाने.
काका मी चाललो मग वावरात.
बरं जा. ते तुला काल सल्फेटचं मिश्रण म्या कसं करायचं, कसं पाण्यात सोडून अं, हे करायचं ते सांगितलेलं आहे, ते समजलं तुला?
हो ते तुम्ही एका कागदावर लिहून दिलं ना मला ते कॉपर सल्फेट हे ते सगळं, ते किती किती ग्राम घ्यायचं आणि ते मग पाण्यात मिक्स करायचं आणि ते पाणी आपल्याला त्या ड्रीपच्या पाईपामधून सोडायचं आहे पपईले, आहे ना?
बरं ठीक आहे, मग ते काटा गिटा सगळं ठेवलेलं आहे तिथं त्या रूममध्येच, ते टाकतो. आज काय माय काय येणं होणार नाही तिकडे भाऊ.
काय हरकत नाही ना, तुम्ही नाही आले तरी चालते. मी टाकतो, बरोबर करतो ते मिश्रण तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने बरोबर सोडतो मी. आणि ते पाण्याचं बी सगळं चेक करतो बरोबर, काय काय टेन्शन नका घेऊ. बरोबर आहे हो काका, याला म्हणते बा कास्तकारी. तुम्ही ते सल्फेट गिल्फेटचं एवढं मिश्रण गिश्रण हे सगळं सोडता त्याले, म्हणूनच पपई तुमची एक नंबर आहे. बाकीच्या ज्या पपया पहा बरं, सगळं व्हायरस आला ना सगळ्या याच्यावर, आणि तुमची पपई एक नंबर आहे राजो.
अरे ते आपल्या पोराचा मित्र आहे, ॲग्रिकल्चर झालेला, ते सगळी माहिती देते आपल्याला. आणि लागले तर तिकडचे खतं गीतं ते तिकडले काय आहे ते आणून देतात आपल्याला. अरे तिघच जर त्यानं कलिंगड लावून दिलं तर आम्हाला, आणि त्याचे ते सगळं खतं गीतं त्यानं पाठवले, त्या पद्धतीने त्यानं सांगितलं त्या पद्धतीने आम्ही केलं. अरे बाबा एक एक कलिंगड आठ आठ दहा दहा किलोचं एक एक झालं होतं, एवढं एकदम अं, एक नंबर आहे त्याचं काम. ते रायगड रत्नागिरी तिकडच्या फार्म हाऊसवाले तर त्याला फी देऊन बोलावते रे बाबा, माहिती द्यासाठी फी देऊन बोलावते त्याले. हे आपल्या पोराचा मित्र आहे म्हणून आपल्याकडून काही फी घेत नाही ते. बरं जा मग, मी जर जसं सांगितलं तसं ते मिश्रण सोडून देते पाण्या पाण्यातून, आणि ते अं, काही असलं कमी जास्त तर मला सांगतो. त्याचा पपया आल्या तोडाले, ते आता पाहा लागेल, एखादा व्यापारी पाहा लागेल आणि देऊन टाका लागेल.
बरं पाहिजा ना मग, चला मग येतो मी.
जा मग आता, मी काही येत नाही आता वावरात, जा तू आता सांभाळून घे बरोबर.
बरं ठीक आहे. अबे काश्या, अबे माया तर फायदा होते पहिले, माया फायदा झाला की तुझ्या फायदा होतेच ना. तू घाई नको करतो कोण्या गोष्टीत. मी बरोबर करतो भाऊ, मुरून मुरून कर लागत असते, एका दमान नाही करता येत. हो समजलं, तो काय म्हटलं ते मला समजलं, ते पाहतो मग मी बरोबर करतो ना, देतो ना तुझ्या बी फायदा करून. ओ भाऊ मी काय म्हणतो, अरे काशा मी लावतो नंतर तुला फोन. अरे बोला काय म्हणत होते ते? मी काय म्हणतो जरा एक विचारत होतो तुम्हाला. हो विचारा ना, तुम्ही तर पण नवीनच दिसू राहिले मला इकडं. हो मी पुण्याला असतो तिकडे मार्केटमध्ये, हे इकडे आलो होतो पपया घेणं चालू आहे इकडल्या आमच्या, म्हणून ते गाडी आली आमची मोठी, तर त्याच्यासोबत आलो इकडं. असं असं, तुम्ही पपयाचे व्यापारी आहे नाही का? हो तिकडे पपया घेणं चालू आहे, ते चेल्ले घेतल्या तिथं दोन चार जणाच्या, इकडं कोठारीच्या घेतल्या, ते गाडी भरली, पण ते काय माहिती का जराशी माल कमी पडू राहिला राजू आम्हाला, म्हणून म्हटलं इकडं आहे का कोणाची पपई आहे का इकाची? हे तुमचीच पपई होय का? हो मालकाची आहे आपल्या, पण मीच असतो इथं आता देखभाल करायला, सगळं माझ्याच ताब्यात आहे. पपई तर एक नंबर आहे हो राजू. मग सोयच आहे ना तशी. बरं मी काय म्हणतो, दहा पंधरा क्विंटल द्या ना मग याच्यातली पपई देसाल तर आपल्याला. दहा पंधरा क्विंटल आत्ता? हो गाडी भरायला जरासे कमी पडू राहिल्या, दहा पंधरा क्विंटल द्या याच्यातली, पैसे घ्या वाटले नगदच पैसे आणलेले आहे म्या, जवळच आहे पैसे, पैसे घेऊन घ्या. लागेल तर आपले तिथं माणसं आहे, माणसं बोला तुम्ही, दोन तीन माणसं पटापट तोडतील आणि घेऊन जातील.
नाही पण मालक घरी आहे ना, मालकाला विचार लागेल ना. काय राजो तुमच्याच ताब्यात आहे म्हणता सगळं, मग काय आता मालकाला विचार लागेल म्हणता, मालक का तुमच्या पुढे जाईल का? फायदा घ्या ना, भाव भाव जास्त देतो ना, करून घ्या ना, तुमचा फायदा होते तर. काय भाव असेल ते देतो, तुम्ही म्हणसाल तेवढा भाव देतो वाटल्यास द्या दहा पंधरा क्विंटल. काय याचे पटकन अर्ध्या तासात तर तोडतात आमचे माणसं. मालकाला नाही विचारलं तरी चालते ना, देऊन टाकायची इकडे दहा पंधरा क्विंटल, काय कुठं जात नाही हो तेवढी तर राजो असेच कावडे गिवडे खाते तर. तुमचं बरोबर आहे, पण दहा आणि पंधरा क्विंटलसाठी बेमानी करायला परवडते का हो मालकासोबत? काहीतरी जास्त असलं तर सांगा बा, लय मोठे जर नेणार असेल तुम्ही तर मग कसा काहीतरी विचार करू आम्ही. हम्म, बरोबर आहे, माणूस काय एवढा तेवढा हात मारणार नाही, हे मारला तर एका दमान हात मारणारा माणूस होय. जाऊ द्या, असा नाही ऐकला तर तशा पद्धतीने करू. आपल्याला काय आहे, आपल्याला हे हे गोच्यात आणणंच आहे. बरं सांगा ना मग तुम्ही किती देता ते पाहू ना, आपण दुसरी गाडी भरू मग. किती म्हणजे तुमचे माणसं बोलवा तुम्ही, पाहू मग तोडल्यावर की किती निघते, किती काढणं होते ते, तेवढा मग देऊन देऊ. भाव सांगा पण पहिले, भाव काय देता? भावाचा काय हो येरी तुम्ही तुमचा आता एवढा मोठा फायदा होऊ राहिला राजो, मग भावाचं काय राजो, तुम्ही द्या ना पाच सहा रुपयांना लावून. लहान नाही झाली का तुमची? मालकासोबत बेमानी आम्ही कराव आणि फायदा तुमचा. बरोबर भावाने घेत असाल तर घ्या, नाही तर राहू द्या. तसं नाही हो, म्हटलं चला बा थोडासा तुमचा फायदा आमचाही फायदा. बरं जाऊ द्या, तुम्ही म्हणता नाही तर नाही, जाऊ द्या. आपल्या काय एरियात गाडी माल कमी पडू राहिला. हा द्या बरं, काय भाव आहे ते त्या भावाने देतो ना मग. बारा बारा रुपयाने घेतला आम्ही तिकडला, बारा रुपयाने लावून देतो. माल पाना एक एक फळ पानं किती मोठं मोठं आहे, बारा बारा रुपयाने जमल का? अहो फळ किती काही मोठं असलं ते त्याचं काय आम्हाला, आम्ही किलोने घेतो ना. बारा रुपयाने आता तिकडला घेतला बा, तुम्ही विचार तिकडल्या कास्तकाराला वाटल्यास. आम्हाला कोणाची विचाराची गरज नाही, तुम्हाला माल पाहिजे असेल तर वीस रुपयाने भेटल, घेत असाल तर घ्या, नाही तर राहू द्या. हे माणूस लय हे दिसते बा, बिंडो काय का काय कडे वीस रुपयाने तर पपया राजा आमच्या इथं आमच्या जोडून नाही जात आणि हे वीस रुपयाने घ्या म्हणते. जाऊ द्या, आपल्याला कुठं घ्यायचे आहे, आपल्याला फक्त याला गोच्यात आणलाच आहे, फक्त यानं बेमानी करते म्हणून फक्त दाखवायचं आहे आपल्याला. हा राजू वीस रुपये भाव कुठं तरी आहे का? पण जाऊ द्या, आपल्याला काय आता आपल्या अर्जंट आहे मला बी, आणि तुम्ही देतो म्हणता तर ठीक आहे. मग आता आणू का मग माणसं बोलावू का? माणसं तर बोलाव असाल तुम्ही, पण आल्यावर मग तुम्ही जर आणखी फिरले तर वीस रुपये भावाने घेत नाही म्हटलं तर मग मग काय करावं आम्ही? तुमच्या व्यापारात सांगता येत नाही, वेळेवर पलटी मारता तुम्ही. माल घेतो घेतो करसाल आणि तिकडे तिकडे निघून जासाल. तुझ्या पितळ उघडं केल्याशिवाय आम्ही कुठे जातो म्हणा, आम्ही त्यासाठीच तर आलो, आम्ही का माल घ्यायला थोडी आलो, आम्ही खरा तुझ्या शो शोध लावासाठी आलो ना की तू कसं आहे ते. काय राजू तुम्हाला विश्वास नाही राजू आमचा? एकदा आणतो म्हटलं आणतो माणसं घेऊन येतो वाटलं शेकपरी, आताच आणतो. बोलाव तुम्ही माणसं, बोलाव का माणसाले?
माणसाले तर बोलवा, पण पहिले ॲडव्हान्स देऊन ठेवा माझ्याजवळ. ॲडव्हान्स द्या काहीतरी, म्हणजे तर मग तुम्ही जर तुमची जबान पलटली तर. आयला हे पण लय हुशार आहे रे. आता मी झाबरूल सोबत आणलं असतं तर ॲडव्हान्स देता देताच फोटो काढता आला असता, याले पुरावा घेता आला असता. पण मी झाबरूल बोलावलं नाही, मला वाटलं हे लगेच ॲडव्हान्स मागणार नाही. जाऊ द्या, हे बी चांगलं आहे ना. आपल्याजवळ बंडल आहेच ना ते सिरियल नोटाचं, त्यातलं अर्ध बंडल याला देऊन टाका लागेल. म्हणजे मग आपल्याला सांगायला होते की यानं बा ॲडव्हान्स घेतला माझ्याकडून बा, पण पुरावा राहते ना नंतर सगळ्याले. तसं तसंच करतो. बरं ठीक आहे, वीस हजार रुपये ॲडव्हान्स देऊन देतो मी तुम्हाला, घेऊन ठेवा तुमच्याजवळ आणि मी लगेच माणसाला बोलावतो. ठीक आहे ना, वीस हजार रुपये भेटले तुम्हाला, आता मी माणसाला बोलावतो. बरं ठीक आहे, बोलवा तुमच्या माणसाले, तोपर्यंत मी आहे तिथं विहिरीजवळ थांबतो. अहो पण तुम्ही पैसे घेऊन चालले राजू, मग तुम्ही जर मग नाही म्हटलं तर प- परत मग मग आमचं नुकसान होईल ना हो. येतो बा तुमच्यासोबत विहिरीजवळ. हो तुम्हाला जर कोणी पाहिलं तिकडे वावरात तर मग आपलं सगळं उघडच येईल ना, सगळं कार्य कारस्थान सगळं हे होईल ना. तुम्ही इकडेच थांबा, माणसाला बोलवा, आले की मग मी येतोच लगेच इकडं. एक काम करा, तुम्हाला जर भरोसा वाटत नसेल ना तर तुम्ही एक माझा फोटो काढून द्या. फोटो काढून घ्या, मी मला पैसे देताना वीस हजार रुपये मला दिले ते त्याचा तुम्हाला प्रूफ बी राहते तुमच्याजवळ. आणि मग तुम्ही एक लक्षात ठेवा, वीस रुपये किलोनी भाव आहे बरं, भावात बदलले नाही पाहिजे तुम्ही. घ्या तुमच्या मोबाईलात फोटो काढून घ्या एक, भावात बदलू नका फक्त, वीस रुपये किलो म्हणजे वीस रुपये किलो. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही जर पपया घेतल्या नाही तर हे वीस हजार रुपये मला पचले हा, ॲडव्हान्स मी देणार नाही वापस. बरं झालं काही न करताच खांडूक फुटलं. मी जर मला मलाच तर फोटो पाहिजे होता याचा पैसे देताना, पण तसा फोटो घेतला असता त्याला शक आला असता. आता हे स्वतःच म्हणून राहिला फोटो घे म्हटल्यावर मग काय टेन्शन नाही. भावाचं आणि पपया घ्यायचं काय आहे म्हणा, ते नंतर पाहता येईल एकदा तुझ्या उघडीस आल्यावर मग काय काय करा घेणं नाही, पपया न्यायचं आणि कायचं काहीच गरज गरज नाही ना आम्हाला. बरं ठीक आहे बा, द्या पैसे देताना एक काढतो फोटो. जमलं का आता? तुमच्याजवळ फोटो आला, मला पैसे दिले तुम्ही वीस हजार, म्हणून हे तुमच्याजवळ प्रूफ आहे. फक्त एक लक्षात ठेवा, तुम्ही जर माल घेतला नाही तर हे पैसे मला पचले हा. बरं बरं काय हरकत नाही ना, या तुम्ही मग. चला आता याचा फोटो तर आला आपल्याजवळ, प्रूफ दाखवायला झालं. कंदील आबाजीले त्याला फोन लावून देतो, काय म्हणते पाहतो.
कंदिलाबाजी पाहुणेबाचा फोन आहे हो, काय म्हणते पाहू का?
पहा बरं काय म्हणते ते, झालं का म्हणा आपलं काम झालं का म्हणा.
हा बोला पाहुणे बा, झालं का काम, झालं का ओके?
अहो एकच नंबर ना, काय बोलायचं कामच नाही. ते लय हुशार आहे हो राजो. त्यानं राजो अं, भाव म्हणे वीस रुपये किलो लागल म्हणे. मी म्हटलं बा घे बा वीस तर वीस घे, आपल्याला कुठं ते घ्यायचं आहे म्हटलं. त्याला वीस हजार रुपये ॲडव्हान्स दिला म्या आणि त्याचा फोटो घेतला. त्यानं त्यानं स्वतःच म्हणे फोटो घेऊन ठेवा म्हणे एक, पण तुम्हाला जर प्रूफ नसेल वाटत तर, आणि या म्हणे नंतर माणसाला घेऊन.
कंदिलाबाजी जमलो, पैसे घेताना फोटो काढला मध्ये ऐकलं ना तुम्ही?
ऐकलं पण म्हणा शिवलाल काय एवढा साधा माणूस नाही ना, लय हुशार माणूस आहे ते. फोटो काय दिला त्यानं म्हणजे काय काय झालं का आपलं काम? पैसे घेताना फोटो काढला फक्त आपण, पण कायसाठी दिले काय नाही हे हे कसं काय माहित पडणार आहे? आपण जर दाखवला फोटो तर ते म्हणाल बा पाहुण्यानं उसने दिले मले, नाही तर म्हणाल त्याच्याकडे होते म्हणून ते वापस दिले मले, असं होईल ना.
हो राजू, हे बी बरोबर आहे. मग काय करायचं आता?
त्याले सांगा पैसे तर दिलेले आहेत त्याच्याजवळच असेल ना खिशात, आणि आपला जो फोटो बी आहे. आता आपण माणसं घेऊन जाऊ, माणसं पाठवू तिकडं, पाय तोडायला माणसं तिकडे पाठवून देऊ, आपण साईडलाच राहू बरोबर त्याच्यावर नजर ठेवून. त्यानं पपया तोडा म्हटलं रे की लगेच आपण समोर जाऊ आणि मग त्याला रंगे हात पकडू.
हो कंदील आबाजी, हे एक नंबर होती. त्याने एकदा पोपया तोडा म्हटलं की मग काही प्रश्नच नाही. मग म- म्हणाले होते आपल्याला पोपयासाठी पैसे घेतलेले आहे म्हणून. चला मग तसंच करू. बरं ठीक आहे पाहुणे बा, आम्ही येतो माणसं घेऊन, माणसं पाठवतो पुढे तुमच्याजवळ, आम्ही साईडला थांबतो आणि तुम्ही मग माणसाले सांगा त्याला म्हणा पपया तोडू का म्हणा. त्यानं तोड म्हटलं की तोडायला सुरुवात करायच्या, जशा तोडा वाटल्या शेकपरी, आणि मग आम्ही येतो लगेच समोर. मग मग त्याचा भांडा सगळा उ- उघडीच करू ना मग आपण, सगळं प- भांडा फोड होती त्याचा, मग मग बोलायचं कामच नाही.
बरं ठीक आहे, या मग पाठवा ते माणसं, मी जातो, तुम्ही म्हटलं तसं करतो मग, या.
जमलो कधी लाभजी, आता माहित पडते शिवलाल किती इमानदार आहे ते.
तसं करावं लागते भाऊ, नाही तर ते लय चालू आहे म्हणून त्याच्या हिशोबा हिशोबाने घ्यायला लागते बरोबर. चला मग आता माणसं पाठवू आपण, नवीन माणसं घेऊ इकडले चेलचे, ते पाठवू दोन तीन तिकडं तोडाले आणि आपण मग साईडला थांबू. चला बरं चला मंडळी, पाहतो बा आम्ही आता शिवलाल किती इमानदार आहे काय आहे ते माहित पडतेच आता. आम्ही चाललो त्याचा भांडाफोड करायले, पण पाहू आता काय होते ते पुढं, ते आपण आता उद्याच्या भागात पाहू. त्याच्या बोलण्याहून तर वाटते आता ते बेमानी करू राहिला म्हणून, पण पाहू आता तिथं गेल्याशिवाय काय माहित नाही पडणार ना. त्याचा भांडा पूर्ण उ- उघड करायला लागेल ना त्याचा, आपला जो प्रूफ असल्याशिवाय काही बोलता येणार नाही, म्हणून जसं प्रूफ घेऊ आपण. चला मग काल कमेंट करणारे राजू ओडुळकर, हेमंत लकडे भाऊ, त्याचबरोबर साहिल भाऊ, विजयानंद कार्टून व्हिडिओ, या सगळ्यांचे मनापासून आभार. चला तुम्ही पण कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला ते. चला भेटू आता उद्या संध्याकाळी पाच वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.